तर काहीच माझ्या चालल्यात आता चपात्या. सकाळी मी उठले ना तशी मी आज खूप जास्त उलट्या करत होते. माहीत नाही कशा काय अचानक एवढ्या झाल्या आणि त्याच्यामुळे माझी खायची इच्छा आता गेली आहे. आता मला काही खाऊशी नाही वाटत आहे. मग मी उठले, भूक लागली होती जबरदस्त, तर म्हणलं नको एवढ्या वेळ उपाशी राहायला, म्हणून मी मोनेको बिस्किट प्रतीकला आणायला सांगितलं. मोनेको बिस्किट आणि चहा. मोनेको बिस्किट खाल्लं चहामध्ये, पण तेवढीशाने काय होणार नाही. तरी पण मी आत्ता लगेच नाही जेवणार, मी नंतर थोड्या वेळाने जेवेल. पहिलं प्रतीकला देऊ आपण. त्याची आंघोळ नाही झाली अजून. तो सकाळी मार्केटिंगला गेलता, त्याच्यानंतर आले, मग पप्पाला घेऊन परत दूध आणायला गेलता. आता चाललंय डेअरीमध्ये बघा, हिटर घेऊन चाललाय हिटर. आणि आज त्याला खाऊशी वाटतं ते मासे. तुमने ही वाळा है, उसको वाळत घाला है, तुमको नहीं याद क्या?
मला ते गाणं शोधायचं, ते व्हिडिओला गाणं टाकायचं, व्हिडिओ टाकायची ना.
मी आंघोळ केली आहे, पण मी आज पारुशी दिसतीये, कारण की मी टिकली नाही लावली आणि काय आवरलं नाही. सांगते काय तुम्हाला, मी जशी उठली आहे ना तशी मी उलटी करते आणि पाण्याची मला उलटी होती. फक्त नॉर्मल पाणी नसतं का पाणी, तशी उलटी होती, कारण मी खाल्लं नाही ना काय. आणि आता मी बोलते ना तरी मला मळमळत आहे, मळमळत आहे. जेवढं जास्त बोलन तेवढं मळमळत असतं मला. आणि माझ्या दीदीच्या घरी पण कार्यक्रम आहे देवाचा, तर मला जायचं आहे, पण मला उलटी नाही झाली पाहिजे, नाही तर तिकडे सगळे माझं टेन्शनच घेत बसतील.
भिंगू पहिल्यांदा मासा खाती, पहिल्यांदा खाती का?
कसं आहे?
तोड की तिला बोटाने, काटा नाही पाहत तू तोड, माझ्या तोंडाला पाणी सुटतंय.
माझ्या पण सुटतंय तोंडाला पाणी.
बरोबर.
गरम आहे रे, तिला तोडून दे.
थांब, मी तोड थांब. आणि ऐक, चांगलंच म्हण.
ए, लय कसलाय रे, चांगलाच झालाय.
ओके. चल भिंगू खा आता. कसं आहे? हा, जीभेवर ठेवायची आधीच, जीभेवर ठेवायची आधीच.
ए नाही, तिने पहिलंच खाल्लंय ते ना, एक पीस पहिलाच खाल्लाय तिने रे. गाईज, दुपारचे वाजले ते 2 आणि मी आत्ताशी जेवण करते, कारण की सकाळपासून ते चहा बिस्किट खाल्लं होतं, त्याच्याने पण मला खूप त्रास झाला. ते पण सगळं उलटी झाली मला. आणि आत्ता गोळी खाल्ली लिंबू पाणी पिऊन, तर त्याची सुद्धा उलटी झाली. आता मस्तपैकी गरमागरम खिचडी भात बनवला, मला खाऊशी वाटलं मग मी बनवून टाकला आणि आता खातीये खिचडी भात. दाल खिचडी नसते का मुगाची, चवीला कारलं घेतलंय खायला. हे बघा कारल्याची भाजी थोडीशी घेतली आहे, चव लागावी म्हणून. आणि आता मगासपासून मी खालीच होते, आत्ताच वरती आले. आणि मी माशाची भाजी पण बनवली, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. माशाची भाजी बनवली, किचन क्लीन केला, भांडे घासले आणि खिचडी भात बनवला आणि वरती घेऊन आले. आता जेवते मस्तपैकी. आता उलटी नाही झाली पाहिजे. आता मी गोळी खाऊन थोड्या वेळ बसते.
गाईज, सकाळपासून मी आंघोळ जशी केली आहे तसं काही आवरलेलं नाही आहे. अवतारावरनं माझ्या दिसतच असेल. आणि त्याच्यानंतर 4 वाजता उलटी करून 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 मी झोपले आणि 6 वाजता उठले, कारण की खूप जास्त उलट्या होत होत्या आणि उलट्या होत होत्या त्याच्यामुळं मला असं काही सुधरत नव्हतं. टिकली नाही लावली सकाळपासून, काही नाही काही नाही काही नाही बाबा. खरंच माझी हालत आज एकदम बेकार झाली आहे. बरं झालं, मला माहिती होतं असंच होणार आहे म्हणून मी काय केलं होतं, भाजी जी आहे ना ती दुपारीच बनवून ठेवली होती. मला माहिती आहे रात्री माझी तब्येत खराब होईल आणि मला जास्त किचनमध्ये थांबता येणार नाही, त्याच्यामुळे मी कधी मला खूप जास्त त्रास होणार असतो ना, तर तेव्हा मी काय करते, दुपारचं जेवण कधी कधी बनवून ठेवते. म्हणजे भाजी शक्यतो दुपारी बनवून ठेवते, म्हणजे रात्री मला फक्त भाकर आणि भात करताना काही नाही वाटत. पण त्या भाजीच्या स्मेलनी खूप जास्त त्रास होतो, त्याच्यामुळे दुपारी भाजी करून ठेवली. आता टेन्शन नाही आहे. आणि आता सुद्धा मी अजून आवरलं नाही आहे, सगळ्यांचा चहा पिऊन झालाय आणि मला होतंय कसं तरी. आणि जाते आता तोंड वगैरे धुते, फ्रेश होते. आणि आल्यावरती भरपूर काम आहेत. किचन आमचं बघा तुम्ही, चला आता तुम्हाला दाखवते. हे आमचं किचन बघा, आज असा सगळा झालाय ना, तो मला आता आवरायचा आहे. ही भाजी मी दुपारीच करून ठेवली होती, आत्ता परत एकदा गरम केली. ही आहे अजून भाजी सकाळची कारल्याची. आणि ही भांडी बघा, एवढी सगळी भांडी घासायची आहेत मला. खूप जास्त मला कसं तरी होतंय, काम बघून तर अजूनच कसं तरी होतंय. पण आता जाते पहिला फ्रेश होते आणि सगळा किचन आवरते, त्याच्यानंतर भाकरी आणि भात करून घेते आणि बसते जरा. खूप जळजळ पण होते, माहीत नाही का, कारण सकाळपासून मी काय खाल्लेलं पण नाही जास्त. थोडासा भात खाल्ला होता पण तो पण निघला परत आणि असं चक्कर आल्यागत होतंय. तर पहिलं तर तोंड धुते, टिकली वगैरे लावते, इच्छा नाही आहे तरी पण आता लावते. आणि हा किचन आवरून घेते. म्हणलं होतं पहिलं आवरून यावं, फ्रेश होऊन यावं, मग भांडी वगैरे घासावी, पण माझं मन नाही राहत. मला पसारा दिसला की असं वाटतं ते पसारा कधी मग किचनवरचा आवरल. मग पहिली भांडी घासली, किचन क्लीन केलं आणि शेंगा दिसल्या तर शेंगा ठेवल्यात मी आता जरा भाजायला. शेंगा भाजू, जरा चव येईल तोंडाला. तोंडाची चव गेली सगळी, एकदम बेचव झाले माझं तोंड उलटा करून करून. तर चला आता आपण जाऊया आणि फ्रेश होऊन कपडे चेंज करून येऊया. तर काहीच फ्रेश झाले फायनली. सकाळपासून, सकाळ नंतर डायरेक्ट रात्री 7 वाजता. <laughs> आणि आता वरती आले आणि परत उलटी केली. गाईज, अरे देवा, एक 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 दिवस मला इतका जास्त त्रास होतोय, मला हसू करडू झालंय खरंच. आणि आज तर मी जेवणार पण नाही असं वाटतंय मला, पण गोळ्या खायच्या आहेत तर त्याच्यामुळं काहीतरी खावं लागेल. गोळ्या खूप जास्त पावरच्या आहेत आणि खूप जास्त गोळ्या आहेत, त्याच्यामुळे थोडं काहीतरी जेवावं लागेल. बघू आता ह्यांना सगळ्यांना फिश केलंय, आता ते फिश फ्राय करायचे ते आणि त्याच्यानंतर भाकरी करून भात करायचा आहे. बघू आता किती सहन होते मला फिश फ्रायचा वास. बघू आता आपण किचनमध्ये गेल्यावरती. चल आता आवरले तर जाऊया किचनमध्ये.
काय बोलायचं आता?
एवढं नको दाखवू.
हा काय
एवढं नको दाखवू.
बरं, अरे ठीक, कट करू पायल. तर गाईस मी चाललोय मागं ताक बनवायला आणि पायल आणि मम्मी बसले तिथं मस्तपैकी. पायल कुठे बसले तुम्हाला दाखवलं आता मी, तर नको दाखवू, नको दाखवू, ठीक आहे. तुला मी काय सांगितलंय, कुठं बसायचंय, कुठं बसा सांगितलं तुला मी? हा एवढी काय तुला चावल मसली? जाऊन बघायचं उलट कशी करते काय कशी करते, कुठं उलट करते ते. होय का बघ की तिला कळतं कसं काय उलटी करायलाच गेली म्हणून.
तिला कळतं उलटी.
तर गाईच मी चाललो ताक बनवायला. पायल आणि मम्मी, पायल करणार स्वयंपाक
मला आता ते मासे तळायचे.
आणि पायल तू मासे खाणार नाहीस आज.
मी नाही खाणार मासे,
पायल दूध भात खाणार, कारण मासे झाले 4 दिवसाचे, त्यामुळे पायलला काय मासे खाऊन देणार नाही मी.
मी खाणार नाही.
सकाळी पण खाऊन दिले नाही.
सकाळी पण नाही खाल्ले मी, मीच नाही खाल्ले का माहिती का?
यस, त्यामुळं पायलची मम्मी, पायलची बहीण कोण तुम्ही बघत असाल ब्लॉग, तर प्लीज एकाच दिवसाचेच मासे देत दिले तर एवढे 4 दिवसाचे मासे देत नका जाऊ. खात पण नाही, ते आम्हालाच बाजूबरी खावे लागतात आणि त्यामुळं मग असं होतं, ती नाही खाल्ले की असं होतं, ते अर्धच खातील, मला तर माझ्या ताटात खायला लागते. तर चला आता, हो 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 हो, मला एक मच्छी दाखवतो. एक दोन म्हण.
1, 2, 4, 5, 9, 11.
हां हां, येते तुला नाही येत? बरं मी एक गाणं म्हणतो. लोण्याचा गोळा.
नाही.
बड़ा हरामी हो बेटा।
लय हुशार. इकडे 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 लवकर, इकडे लवकर पटकन.
कशाचा गोळा द्यायचा खायला मग?
हा, लोण्याचा गोळा. लय आगावे, लय आगावे.
माझी चालली आहे मच्छी फ्राय. हे बघा मच्छी फ्राय करते. इथं झालाय भात, इथं आहे कालवण, भाकरी पण झाला ते. आणि आज मी काय मच्छी नाही खाणार, थोडासा भात आणि दूध खाईल, पण खाऊशी वाटत नाही आता काहीच मला. पण गोळ्या खायच्या त्याच्यामुळे खावं लागणार आहे जबरदस्ती आता मला. पण ह्या माशाच्या वासाने मला खूप जास्त कसं तरी होतंय, उलटीसारखं.
मस्त मच्छी फ्राय होते. आवाज कसा येतोय एकदम असं नाही का, चूर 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 चूर.
तर गाईज, मी आलो माझं ताकाचं काम करून, ताक वगैरे बनवून. तर जेवण तर पायलचं बनवून झालेलं आहे आणि पायल खाते आज दूध भात, कारण की मॅडमला आज खूपच त्रास दिलेला आहे वॉमिटिंगनी, वॉमिटिंग उलटीनी. तर आज ही खाते आणि तिला ते खाणं पण अलाउड नाही केलेलं आहे गाईज, त्यामुळे दूध भात खाते, गार गार जरा पोटात पडेल. आणि आणि काय
गार नाही, गरमच होतं.
आणि काय पुढं आम्ही जेवतोय मस्तपैकी, पायलच्या मम्मीने दिले मासे खातोय मस्तपैकी. 4 दिवस झालं मासे मासे खातोय आणि आम्ही असे व्लॉग बघतो की लोक घरात डोकून डोकून जातात.
थोडं पडदा लाव ना, थोडं लाव.
ए थप्पा. हा काय म्हणते?
काय?
म्हण म्हण म्हण.
नाही म्हणायचं नाही.
नाही नाही, म्हण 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 म्हण, थोडंफार म्हण.
या जेवायला. मासे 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 की मासे. आम्ही खातोय मासे, ती खाते दूध भात. मासेवाली खाते दूध भात आणि आम्ही दूधवाले खाते.
आणि दूधवाले खात्यात माझे <laughs> मम्मीने बरोबर कोइन्सिडन्स मला लक्षात नाही आला. दूधवाले खात्यात मासे आणि मासेवाले खात्यात दूध, दूध भात.
करायचं तर काय करायचं सांगा.
करायचं तर काय करायचं, करे तो करे क्या, बोले तो बोले क्या.
कुछ भी क्या.
तर आम्ही जेवण करून घेतो.
दही भात खायला पाहिजे होता ना, काहीतरी पानचट लागतो.
हा?
साखर टाक,
साखर टाक ना त्यात जरा थोडीशी. गुळ टाक, गुळ टाक.
दे बरं साखर थोडी.
गुळ देऊ का गुळ?
साखर दिला.
गुळ खा गुळ. गुळ गुळ टाकलेलं चवदार लागतं साखरेपेक्षा.
जेवण वगैरे झालेलं आहे आणि चाललोय आम्ही वॉकिंगला. Bye bye.
आमचं नाही म्हणायचं, माझं जेवण झालंय, तुझं माझं नाही झालंय. आता मी 4 चमचे भात खाल्ला होता तर तो निघला सगळा. आता माझं हां, तरी पण वॉकिंग करतोय ह्याचं जिरवण्यासाठी.
तरी पण वॉकिंगला चाललोय. तर आता असाच आमचा आजचा दिवस संपणार आहे. वॉकिंग करता करता भेटूया आपण परत उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.